श्रोतेहो नमस्कार. ज्ञान कायद्याचं या कार्यक्रमात मी रेडिओ मित्र संकेत चक्रदेव आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेले तीन भाग आपण माहिती घेतोय the sexual harassment of women at workplace prevention prohibition and redressal act दोन हजार तेरा या कायद्याविषयी, आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला ही माहिती देत आहेत ॲडव्होकेट अमित शिरगावकर. शिरगावकर सर आजसुद्धा आपल्या स्टुडिओमध्ये या कायद्याविषयी माहिती देण्यासाठी उपस्थित आहेत. वकील साहेब नमस्कार, तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत.
नमस्कार आणि धन्यवाद.
गेले तीन भाग आपण या कायद्याविषयी खूप विस्तृत माहिती घेतोय, तर त्याचा एक सारांश आपल्या श्रोत्यांना आपण सांगावा.
आपण सर पाहिलं की महिलांच्या कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंध, मनाई व निवारण ह्या कायद्यासंदर्भात आपण माहिती दिली. हा कायद्याची माहिती देत असताना आपण हा कायदा मुख्य मुख्य कायदा काय आहे ते पाहिलं, तो कायदा कसा अंमलात आणायचा याची सविस्तर पद्धत पाहिली. नंतर इंटरनल कंप्लेंट कमिटी आणि लोकल कमिटी म्हणजे काय ते पाहिलं. इंटरनल कंप्लेंट कमिटी कशी स्थापन करायची किंवा लोकल कंप्लेंट कमिटी कशी स्थापन करायची ते पाहिलं. त्याच्यामध्ये असणारे प्रिसायडिंग ऑफिसर, अध्यक्ष, सदस्य, एन जी ओ मेंबर्स हे कोण कोण असले पाहिजेत त्याविषयी माहिती दिली. तक्रार दाखल करण्याची पद्धत आपण सांगितली. तक्रार लेखी कशी करावी ते देखील सांगितलं. घटना झाल्यानंतर ही तक्रार तीन महिन्यांच्या आतमध्ये करावी. जर उशीर झाला तर त्याला योग्य कारण दिल्यास मुदतवाढ मिळू शकते हे सांगितलं. जर एखाद्या व्यक्तीला तक्रार देण्यासाठी शारीरिक किंवा मानसिक असमर्थ असेल ती व्यक्ती तर त्याला प्रतिनिधीमार्फत त्याच्या तक्रार तो दाखल करू शकतो हे देखील आपण सांगितलं. चौकशी कशी करायची हे सांगितलं. दोन्ही बाजूंचं म्हणणं घेऊनच याच्यामध्ये चौकशी केली जाते हे सांगितलं. त्या त्याच्यासाठी साक्षीदार, कागदपत्र किंवा अन्य पुरावे देखील बघितले जातात हे देखील सांगितलं. ही चौकशी नव्वद दिवसांच्या आतमध्ये पूर्ण केली पाहिजे हे देखील सांगितलं. जर त्या महिलेला जिनी तक्रार केली तिला जर तात्पुरता रिलीफ हवा असेल, म्हणजे तिला तात्पुरता दिलासा हवा असेल, तर त्या तक्रारदार महिलेला त्या कामाच्या ठिकाणून बदली द्यावी, तिला सुट्टी द्यावी किंवा आरोपीपासून किंवा जो प्रतिवादी असेल त्याच्यापासून वेगळं काम करायची मुभा तिला देण्यात यावी हे पाहिलं. नंतर जी चौकशी अहवाल प्राप्त होतील त्याची ते कोणाकडे सबमिट करावेत, कोणाकडे द्यावेत हे पाहिलं. जर दोषी आढळला जर एखाद्या व्यक्ती तर त्याच्यावरती शिस्तभंगाची कारवाई कशी करावी हे पाहिलं. त्याच्या पगारातून नुकसान भरपाई कशी मिळवून देता येईल हे पाहिलं. जर तो निर्दोष असला तर तक्रार कशी बाद केली जाते हे पाहिलं.
जर खोटी तक्रार एखाद्या विरुद्ध केलेली असेल तर मुद्दाम खोटी तक्रार केली अशी सिद्ध झाल्यास ती तक्रार फेटाळून लावण्यात येईल हे देखील पाहिलं. पण एखाद्या छोट्याशा गोष्टीमुळे तक्रार जर फेटाळली गेली तर ती खोटी धरू नये हे देखील आपण त्याच्यामध्ये पाहिलं. नंतर ज्यामध्ये कंप्लेंट केली जाईल त्यांची नावं, त्यांचे पत्ते, त्या संदर्भात येणारे पुरावे आणि चौकशीची जी माहिती आहे ती उघड करायची नाही आहे, ती गोपनीय ठेवायची हे देखील पाहिलं. ती जर माहिती उघड झाली तर गोपनीयतेचा भंग झाला तर त्याला देखील शिक्षा आहे, आपण हे देखील पाहिलं. नंतर या कमिटींमध्ये जे अहवाल येतील त्यांची तक्रारीची संख्या, म्हणजे तक्रार किती प्राप्त झाल्या, त्या निकाल किती झाल्या आणि त्याच्यावर कारवाई काय झाली हे जिल्हाधिकाऱ्यांपुढे सादर करायचं आहे ते देखील पाहिलं. आणि ह्या कायद्याची जनजागृती जी समाजामध्ये आवश्यक आहे ती केली गेली पाहिजे, ह्या देखील गोष्टी आपण ह्या मागील काही जी सत्र झाली आपली त्याच्यामध्ये पाहिलेल्या आहेत.
आता आपण पुढच्या प्रश्नांकडे वळूया. तक्रारीची चौकशी चालू असताना कशा प्रकारे कारवाई केली जाते?
आता कसा विषय आहे की समजा आपण एका ऑफिसला आहोत आणि ते एका महिलेला असा अत्याचार झाला आणि त्या महिलेने जर तक्रार केली, आता तक्रार केल्यानंतर ती महिला दररोज जर येत असेल तर तिला त्या ठिकाणी कामावरती जायला नक्कीच चांगलं वाटणार नाही किंवा तिला ऑकवर्ड फील होईल.
हं. हं. हं.
म्हणजे ज्या ठिकाणी आपण तक्रार केली त्या ठिकाणी परत जायचं, लोकांना माहिती नाही, सगळं सगळं हे म्हणजे सगळ्यांना सांगून कुठे चौकशी होणार नाही, गुप्तपणे चौकशी, गोपनीयता ठेवूनच याचं चौकशी होणार आहे.
हं.
पण शेवटी ज्यांनी तक्रार केली त्याच्या मनाला किंवा त्याच्या मनाला असं वाटेल की अरे आपलं, म्हणजे त्याला तिथे जाताना नक्कीच मनामध्ये काही ना काहीतरी चालू असणार आहे त्याचं की लोकांच्या मनात काय आहे असं असं वाटू शकतं.
हं.
त्याच्यामुळे अशी जर तक्रार एखाद्या महिलेने केली तर त्या महिलेची बदली अन्य ठिकाणी करायची, म्हणजे त्या कालावधीपुरता तरी,
हं.
किंवा तीन महिन्यांच्या कालावधीपर्यंत त्या व्यथित महिला आहे जी त्रस्त महिला आहे तिला रजा दिली जाऊ शकते, किंवा तिला अन्य कोणत्या तरी प्रकारे जे वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे तिला दिलासा देऊ जाऊ दिला जाऊ शकतो.
हं. हं.
आता ही जी रजा दिली जाईल ती त्या महिलेच्या ज्या रजा असतात त्याच्यात इन्क्लूड करता येत ना येणार नाही, तर त्या रजेच्या व्यतिरिक्त ही रजा तिला दिली जाईल.
हं.
आणि मग जो काय याचा अहवाल असेल तो या कमिटी आपल्या म्हणजे इंटरनल कमिटी किंवा स्थायी समितीकडे पाठवला जाईल.
हं.
या कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या प्रकरणामध्ये वकिलांची भूमिका काय असते?
आता परत तुम्ही जर पाहिलं तर हा कायदा अजून एक घातक यासाठीच आहे की ज्यावेळेस अशी एखादी तक्रार एखाद्या व्यक्तीविरुद्ध होते त्यावेळेस आपण बघत असतो की आपण पहिली स्टेज बघतो, म्हणजे ज्यावेळेस रेग्युलर गुन्हे घडत असतात त्यावेळेस काय होतं, एखादी व्यक्ती एखाद्याला काहीतरी बोलते किंवा एखादी एक व्यक्ती एखाद्याबद्दल काहीतरी दुरुकृत्य करते.
हं. हं. हं.
पहिली स्टेज असते पोलीस स्टेशनला जाणं. पोलीस तक्रार नोंदवून घेतात.
हं.
तक्रार नोंदवून घेतल्यानंतर ती खरी आहे खोटी आहे पोलीस ठरवतात. मग ती तक्रार पुढे जाते, पुढे म्हणजे कोर्टामध्ये जाते.
हं.
कोर्टामध्ये गेल्यानंतर मग आरोपीला आपला बचाव करण्यासाठी वकील असतो
हं.
आणि ज्यांनी फिर्याद दिली त्याला देखील आपला वकील, सरकारी वकील त्यांच्यासाठी असतात किंवा ते आपले अधिकतम वकील स्वतःसाठी म्हणून नेमू शकतात, पण त्यांची बाजू सरकारी वकील मांडत असतात कोर्टामध्ये.
हं. हं.
तर अशा ह्या कायद्याअंतर्गत जर एखादी तक्रार झाली तर दोन्ही पक्षकारांना आपला वकील देता येणार नाही, त्यांना जी काही बाजू असेल ती स्वतःलाच मांडावी लागेल. त्याच्यामुळे तुम्हाला जे सत्य असेल तरच अशा तक्रारी करणं सोपं जाईल. कारण अशा तक्रारी करणं तुम्ही बघत असाल की कधी कधी कसं असतं की एखादी गोष्ट सांगितल्यानंतर कायदेशीर पद्धतीने ती मांडणं सोपं असतं किंवा एखाद्या वकिलांचा सल्ला घेऊन ती कोर्टात प्रेझेंट करायला एखाद्या पक्षकारांना सोपं जातं.
हं. हं.
पण इथे तसं नाही आहे. इथे जे सत्य आहे तेच तुम्ही सांगायचं आहे आणि ते डायरेक्टली कमिटीसमोर सांगायचं आहे.
हं.
त्याच्यामुळे तुम्हाला तिथे वकील नेता येणार नाही किंवा तुमचा बचाव करण्यासाठी अन्य कुठची त्रयस्थ इसम तिथे नेता येणार नाही. ते जी काही घटना घडली असेल ती तुमची तुम्हालाच फेस करायची.
या कायद्याअंतर्गत ज्या वेगवेगळ्या समित्या स्थापन केल्या जातात त्याच्यामध्ये जे सदस्य म्हणून नियुक्त केलेल्या व्यक्ती असतात त्यांना काही शुल्क किंवा भत्ते हे दिले जातात का?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण ज्यावेळेस अशा कमिट्या म्हणजे अंतर्गत समिती आणि लोकल कंप्लेंट कमिटी अशा दोन समित्या आहेत ते आपण पाहिलं तर अशा वेळेस ज्यावेळेस त्या अंतर्गत समितीमध्ये जे सदस्य नेमले असतात त्यांना प्रतिदिनाचा दोनशे रुपये भत्ता ह्या कायद्याने ठरवून दिला आहे. आणि समजा एखादी व्यक्ती जर एखादा प्रवास करून म्हणजे तो ट्रेनने प्रवास करणार असेल किंवा बसने प्रवास करणार असेल, रिक्षाने प्रवास करणार असेल, कारने प्रवास करणार असेल तर त्यांना जो वातानुकूलित कारचा किंवा बसचा जो प्रवास असेल किंवा एस टीचा प्रवास असेल त्याचा जो खर्च येईल.
तो त्यांना दिला गेला पाहिजे असं या कायद्यात नमूद आहे.
एखादी लैंगिक छळाची घटना घडली आहे तर त्या घटनेशी संबंधित व्यक्ती म्हणजे कोणत्या कोणत्या व्यक्ती?
म्हणजे आपण ज्या कमिट्या पाहिल्या त्याच्यामध्ये जे आपण म्हणतोय की त्या संबंधित व्यक्ती म्हणजे लैंगिक छळाशी संबंधित असणाऱ्या व्यक्तीच त्याच्यामध्ये सदस्य असाव्यात. तर अशा व्यक्ती कोण असतील? जर ज्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये पाच वर्षाहून अधिक काळ अनुभव आहे काम करायचा सामाजिक क्षेत्रात, तर अशा व्यक्ती त्या सदस्यांमध्ये येतील. किंवा कामगार किंवा सेवाविषयक किंवा दिवाणी किंवा फौजदारी कायदे आहेत त्या कायद्यांशी परिचित असलेली व्यक्ती देखील याच्यामध्ये सदस्य म्हणून काम करेल. म्हणजे जर वकील वर्ग म्हटला तर तो रिलेटेड असतो लैंगिक छळाशी, म्हणजे काही ज्या केसेस असतात न्यायालयात ते वकील वर्गांना माहिती असतात, म्हणून काही वकील देखील ह्या सदस्यांमध्ये येऊ शकतात. जर त्या कमिटीवरती वकिलांची नेमणूक करायचं म्हटलं तर वकील सद वकील लोकांना सदस्य म्हणून त्या कमिटीमध्ये घेतलं जाऊ शकतं.
आरोपीला त्याच्याविरुद्ध तक्रार दाखल झाली आहे हे कसं काय कळू शकतं?
आपण गेल्या याच्यात पण पाहिलं होतं ज्यांच्याविरुद्ध असा अन्याय झाला आहे त्यांनी तक्रार कशी दाखल करावी, पण काही गोष्टी राहून गेल्या होत्या सांगायच्या, तर ह्या प्रश्नात आपण त्या स्पष्ट करूया. गेल्या तारखेला आपण पाहिलं होतं की तक्रार कशी करावी, पण काही गोष्टी ज्या बेस डिटेलिंगमध्ये आहेत त्या सांगायच्या राहून गेल्या होत्या. तर ज्यावेळेस अशी एखादी घटना घडेल त्यावेळेस तक्रारदार तक्रार समितीस योग्य दस्तऐवज आणि साक्षीदारांची नावं, पत्ते यासहित तक्रारीच्या सहा प्रती त्यांच्याकडे सादर करेल.
हं.
तक्रार मिळाल्यावरती तक्रार समिती महिलेकडून मिळालेल्या प्रतीपैकी एक प्रत सात दिवसांच्या आतमध्ये आरोपीस किंवा प्रतिवादीस पाठवेल.
हं.
अशी प्रत प्रतिवादीला ज्यावेळेस मिळेल किंवा आरोपीला ज्यावेळेस मिळेल त्या तारखेपासून दहा दिवसांच्या आतमध्ये तो प्रतिवादी त्याच्याकडचे जे दस्तऐवज आहेत, त्याच्या बाजूने जे साक्षीदार आहेत आणि त्यांचे पत्ते आहेत साक्षीदारांचे, असा सर्व जे काही त्याचं उत्तर असेल ते या कमिटीकडे सादर करेल.
जर आरोपी सुनावणीसाठी उपस्थित राहिला नाही त्यासाठी कोणती तरतूद आहे?
जर अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्या समितीचे जे अध्यक्ष असतील किंवा प्रिसायडिंग ऑफिसर असतील ते सर्वप्रथम प्रतिवादीस आधी अशी प्रकारची प्रत मगाशी म्हटल्याप्रमाणे ते पाठवतील आणि पीठासीन अधिकाऱ्याने बोलावल्यानंतर तीन लागोपाठच्या सुनावण्यांसाठी तो स्वतः कोणत्या वाजवी कारणाशिवाय उपस्थित राहण्यास टाळाटाळ करत असेल तर अशी चौकशी समाप्त करण्याचा किंवा तक्रारीवरती एकतर्फी सुनावणी घेण्याचा हक्क हा त्या समितीला असेल. परंतु त्याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की अशी एकतर्फी सुनावणी घेताना किंवा त्याच्यावरती आदेश देण्या अगोदर त्या संबंधित पक्षकारास आगाऊ पंधरा दिवसांची नोटीस देणं समितीवरती बंधनकारक आहे. त्याशिवाय त्यांना ही जी कारवाई असेल एकतर्फा करायची त्याच्याविरुद्ध ती करता येणार नाही. तसं गेल्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या कमिटीवरती प्रतिवादीचं म्हणणं मांडताना ते जे म्हणणं आहे किंवा त्याचं जी बाजू आहे ती त्याची त्यांनी स्वतःहून मांडायची. त्याकरता त्याला जसं कोर्टामध्ये विधिज्ञ नेता येतात किंवा वकील नेता येतात आपली बाजू मांडायला, तशी बाजू मांडण्यासाठी त्याला आपले वकील देता येत नाहीत किंवा इतर प्रतिनिधी देता येत नाही, तर त्याची बाजू त्याला मांडावी लागते.
ज्यावेळी चौकशी चालू होते त्यावेळी चौकशी करताना कमीत कमी किती कमिटी मेंबर उपस्थित असणं आवश्यक आहे?
आपण पूर्वी सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की कमीत कमी चार लोकं असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे आहेत ते अध्यक्ष लोकल कमिटीमध्ये असतील तर, आणि इंटरनल कमिटी जी आहे त्याच्यामध्ये प्रिसायडिंग ऑफिसर आणि त्यांच्यासोबत कमीत कमी तीन सदस्य उपस्थित राहणं आवश्यक आहे. म्हणजे एकूण चार सदस्य राहणं आवश्यक आहे, ज्याच्याकरून ह्या कमिटीला म्हणजे जी जी चौकशी चालेल किंवा जो निर्णय घेतला जाईल ते चौकशी करताना हे कमीत कमी चार सदस्य म्हणजे एक अध्यक्ष आणि इतर तीन सदस्य असणं आवश्यकच आहे.
गेले चार भाग आपण sexual harassment of women at workplace prevention prohibition and redressal act दोन हजार तेरा या कायद्याबद्दल विस्तृत माहिती घेत आहोत. वकील साहेब, या संपूर्ण कायद्याचा सारांश म्हणून एक आपण थोडक्यात काय सांगाल?
आपण पाहिलं की कायदे क्लिष्ट असतात, कायद्यातल्या काही गोष्टी सांगणं किंवा एखादी गोष्टी चुकीची सांगणं हे देखील आपल्याला घातक ठरू शकतं. पण कायदा हा कशासाठी बनवला जातो हे समाजाने आधी समजून घेतलं पाहिजे. कायदा नुसता कागदावर असून चालत नाही, तर तो वास्तवात उतरणं गरजेचं आहे. आणि आपण हा कायदा आता आपल्या माध्यमातून समाजापर्यंत पोचवतोय, पण तो सांगून थांबणं पुरेसं नाही आहे, तर तो कसा जगायचा, कसा पाळायचा आणि कसा रुजवायचा हे देखील आपण पाहिलं पाहिजे. आणि जे श्रोते आपले ऐकत असतील तर त्यांनीसुद्धा अलर्ट राहिलं पाहिजे आणि ह्या कायद्याबद्दल सतर्क राहून त्याची जनजागृती करून किंवा त्यांनी तो अंमलात आणला पाहिजे.
कारण कसं होतं की कधी कधी कायदे नुसते कागदावरतीच राहतात आणि आपल्याला लक्षात येईल की आता आपण जर आपल्या समाजामध्ये फिरत असू तर अशा कमिट्या सगळ्या ठिकाणी स्थापन झालेल्या नाही आहेत, तर त्या स्थापन होणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यात आपण काही काही ठिकाणी पुरुष मंडळी विनोद करत असतो आणि काय फक्त हा विनोदच आहे, म्हणजे एखादी चेष्टा मस्करी होते आणि आपण म्हणतो की हे त्यात काय आहे, तर आपण फक्त विनोद म्हणून ते घेतो.
हं.
तर तसं न घेता आपल्या वागण्यातून इतर स्त्रीला, कामाच्या ठिकाणी जी स्त्री असेल किंवा इतर स्त्रिया ह्यांचा अनादर होणार नाही ना, त्यांना चुकीचा अर्थ जाणार नाही ना, याची देखील दक्षता घेणं आपल्यावरती बंधनकारक आहे.
हं.
त्याच पद्धतीने काही काही महिला असतात त्या अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करतात किंवा त्या घाबरतात. तर अशा महिलांनी स्वतःचा जो सन्मान आहे तो कमी करू नये आणि दुसऱ्यावरती तक्रार करायची म्हणून त्याची बदना आपली बदनामी नव्हे. जर आपल्यावरती अन्याय होतोय तर त्याच्यासाठी त्यांनी स्वतःहून पुढे आलं पाहिजे, अशी तक्रार केली पाहिजे. फक्त एवढंच आहे की खरी तक्रार केली पाहिजे, खोट्या तक्रारीत एखाद्या व्यक्तीला अडकवू नये. म्हणजे कधी कधी असं होतं की कायद्याचा फायदा तसाच गैरफायदा देखील घेतला जातो. तर याचा देखील विचार केला पाहिजे की नाहक एखाद्या व्यक्तीला त्याच्यामध्ये बळी पाडू नये. आणि हा कायदा सुरक्षित आहे असं आपल्याला कसं म्हणता येईल, म्हणजे हा कायदा यशस्वी ठरला असं कधी म्हणता येईल, ज्यावेळीस प्रत्येक कामाच्या ठिकाणी असणाऱ्या महिला कर्मचाऱ्याला काम करत असताना सुरक्षित वाटेल, त्या कायद्याचं पालन करत असताना तिला असं काहीच वावगं वाटणार नाही, त्यावेळीस हा कायदा यशस्वी ठरला असं आपल्याला म्हणता येईल. आणि ह्या कायद्यामुळे ज्या समाजातल्या महिला आहेत, ज्या नेहमी कामाला जातात, ज्यांना भीती वाटत असते की आपल्याविरुद्ध असं काही तक्रार झाली तर आपण कोणाला सांगायचं, तर ह्या कायदा त्या महिलांसाठी भक्कम आधार आहे. ज्या महिला आपल्या उदरनिर्वाहासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्यावरती असणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी एक आर्थिक निकट आपल्या प कुटुंबाची पूर्ण करता यावी म्हणून त्या कष्ट करत असतात आणि जर कामाच्या ठिकाणी जर त्यांना त्रास होत असेल तर ह्या कायद्याअंतर्गत त्या तक्रार दाखल करू शकतात. केवळ एवढंच आहे की त्यांनी जागृत राहावं, योग्य ती तक्रार करावी, योग्य पद्धतीने करावी आणि त्या कायद्यातून तुम्हाला लक्षात येईल की या महिलांची जी आयडेंटिटी आहे ती तिथे बाहेर पडणार नाही आहे. त्याच्यामुळे ह्या कायद्याने त्यांना देखील संरक्षण आहे की त्यांची बदनामी कुठे होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतलेली आहे. त्याच्यामुळं महिलांच्या बाजून हा कायदा आहे, त्याचा त्यांनी योग्य वापर करावा, गैरवापर करू नये. एवढं बोलून मी थांबतो आणि आपल्या या कायद्याबद्दलची माहिती आहे ती आपण संपूर्ण दिलेली आहे असं म्हणण्यास हरकत नाही.
गेले चार भाग the sexual harassment of women at workplace prevention prohibition and redressal act दोन हजार तेरा अर्थात POSH ACT दोन हजार तेरा या कायद्याविषयी आपण या कार्यक्रमाच्या अनुषंगाने माहिती घेतोय आणि ही माहिती खूप छान पद्धतीने आपल्याला ॲडव्होकेट अमित शिरगावकर साहेबांनी दिलेली आहे. वकील साहेब, तुम्ही इथे गेले चार भाग आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित राहिलात आणि अत्यंत महत्त्वाची अशी ही माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत आपण पोहोचवलीत, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि श्रोत्यांतर्फे आपले मनापासून आभार.
धन्यवाद.
याबरोबरच आजच्या कार्यक्रमातून मी रेडिओ मित्र संकेत चक्रदेव आपला निरोप घेतो. नमस्कार.